शेतकरी मित्रांनो नमस्कार. आज आलो आहोत आपण चाळीसगावला आणि चाळीसगावचा गाय बाजार दाखवायला आलो आहे मित्रांनो. चेतन अं, महाजन यांच्याकडे आपण आलेलो आहोत.
मग आले.
माले, सॉरी, माले यांच्याकडे आलेलो आहेत आणि त्यांच्याकडे टॉप क्वालिटीच्या गायी असतात मित्रांनो. तर आता ही जी गाय उभी दिसते तुम्हाला, ही गायचा सौदा चालू आहे. तर शेतकरी बांधव कुठून आलेले आहेत?
मालेगाव पाळत, सुरूळ
मालेगाव पाळ सुरूळ पाळ.
मालेगाव पाडच.
पाळत.
बरं, ही तुम्ही पसंत केली का आता?
हो, पसंत केली.
बरं, तर शेतकरी बांधवांनी ही गाय पसंत केलेली आहे. आता पाहूया आपण व्यवहारामध्ये काय होत होतं. तर चेतन दादा, करा बरं व्यवहार.
बोला. नमस्कार.
नमस्कार.
तिथे सांगायला पंच्याहत्तर सांगितलं.
हो,
मागा
पासष्ट हजार लास्ट.
लास्ट. तुम्ही सकाळी पण पंचावन्न साठला म्हणा, त्याच्यावर तुमची इच्छा नाही.
हो, काहीच नाही, फायनल पासष्टला.
पासष्टला फायनल. बरं, आपल्या नावावर आले काही ते बोलता का एक शब्द?
काय बोला सांगा तुम्ही आता.
मी मला सत्तर हजार रुपये द्या तुम्ही आता. जास्त काही उडा उडा बोलत नाही मी. पहिले बहुनी तुमच्या हाताची आता
एक शब्द कशी चांगली मागली सदुसष्ट हजार रुपयांची टाका. हे का?
द्या हो.
पाहुणे करायचे जाऊ द्या.
द्या द्या द्या.
भाऊनी चांगला शेतकरी.
सदुसष्टला दे.
सदुसष्ट हजारला तुम्ही व्यवहार केलेला आहे, तर व्यवहार रोकडा आहे?
हो हो, रोख कॅश पेमेंट.
रोकडा आहे.
बरं, तर काय गॅरंटी दिली तुम्ही शेतकऱ्याला?
मायांगणी मुक्का सरची बोली, गाईने लात मारलं दूध धुताना तुझी बोली आपली.
बरं बरं, तर काय कॅपॅसिटी दुधाची तिची तरी आणि कितव्या वेतात जणेल त्यात?
आठ ते नऊ लिटर पर्यंत जायला पाहिजे एका टायमाला. दुसऱ्यामध्ये येते.
दुसऱ्यामध्येच आहे का? आठ ते नऊ लिटर एका टायमाला द्यायला पाहिजे.
हो हो,
तर शेतकरी बांधवांनो पाहू शकता, अं, गाय एक नंबर क्वालिटीची आणि टॉपचा माल असतो मित्रांनो चेतन दादाकडे.
गाय पाहून घ्या.
तर एक नंबर.
ये पुढे
तर शेतकरी बांधवांनो, तुम्हाला चेतन दादांचा व्यवहार कसा वाटला तेवढं सांगा.
चांगलं वाटलं, व्यवस्थित.
व्यवहार व्यवस्थित होता आणि मनासारखी तुम्हाला गाय या ठिकाणी भेटलेली आहे.
मनासारखी, हो, मनासारखी वस्तू भेटली आम्हाला
बरं, तर लांब जाण्याची गरज नाही बुवा की चाळीसगावमध्येच तुम्हाला या ठिकाणी टॉपचा माल तुम्हाला या ठिकाणी
दे माझी साईड.
जागेवर.
मिळत असतो जागेवर आणि व्यवस्थित खरेदी तुम्ही आज या ठिकाणी केलेली आहे. तर शेतकरी बांधव समाधानी आहेत आणि चांगल्या क्वालिटीतल्या गायी या त्यांनी या ठिकाणी खरेदी केलेल्या आहेत. शे- शेतकरी बांधवांना पाहू शकता, गाय तुम्हाला आधी मी सा अं, दाखवून देतो व्यवस्थित कशी क्वालिटी इथं. छान अशा क्वालिटीतली गाय आहे आणि दुधाची वगैरे मायांची संपूर्ण ते गॅरंटी देतात मित्रांनो. आणि गॅरंटीचा गाई जर तुम्हाला खरेदी करायची असतील तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून चेतनदादांचा नंबर टाकलेला असतो, त्या नंबरवर संपर्क साधून तुम्ही खरेदी करू शकता.
इकडे चार बाकी आहे अजून.
तर चेतन दादा, किती आणले होते आजच्या बाजाराला?
हे आता पाच आहे, घरी पाच इकले होते.
घरी पाच विकल्या होता, इथं पाच आणलेल्या होत्या.
हो, आता पाच पाच म्हणून एक दिली, आता चार.
ही एक दिली आता. बरं बरं, ही एक आहे.
थोडा ही एक काय पाहून
बरं, किती दिवस गेली जाण्याला?
वरचे दिवस दोन चार दिवस घे.
दोन चार दिवस गेल का?
थोडा पुढे
बरं, किती वेळ वेत्यामध्ये?
दुसऱ्यामध्ये.
दुसऱ्यामध्ये आहे का?
देवगड.
बरं, काय दूध वगैरे, दूध कसं राहील?
दूध तेवढंच आठ ते नऊ लिटर एका टायमाला.
आठ ते नऊ लिटर एका टायमाला राहील. तर पाहू शकता मित्रांनो, आठ ते नऊ लिटर एका टायमाचं राहील आणि दुसऱ्या वेतामध्ये आहेत आणि चांगल्या क्वालिटीतल्या गाई आहेत.
हो, ही पण एक आहे. आणि ती पण
आणा बरं
बाळाचीच गाय.
नाही पण त्याने बैल बैल आणले ना.
ही हिचं काय सांगायला?
तिचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले.
पंच्याऐंशी हजार. आणि हिचं बी दुसऱ्या वेतातच आहे की तेवढं दूध?
हो हो, दुसऱ्या येतातच आहे. हो, तेवढंच दूध.
बरं, आणि तिकडची सांगायला काय किंमत मग?
तिचे एक्क्याऐंशी हजार रुपये
एक्क्याऐंशी हजार. बरं, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
गिराईक समोर आला म्हणजे शंभर टक्के कमी जास्त.
आल्यावर म्हणजे करूनच टाकायचं, सोडायचं नाही, व्यवहार करूनच टाकायचा.
बरं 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 बरं.
तर पाहू शकता शेतकरी बांधवांनो, मस्त टॉपचा माल आहे.
गाडी राहू दे गाडी.
कुठली गाय तुम्हाला खरेदी करायची असेल, आवडत असेल तर तुम्ही शंभर टक्के त्यांना संपर्क साधू शकता.
बाजूला होऊन जा थोडं, बाजूला होऊन जा, बाजूला.
ही एक आहे. चेतन दादा, हिचे काय सांगायला मग? सांगायला काय हिची किंमत?
तिचे पंच्याण्णव सांगायला ना, पंच्याण्णव हजार रुपये.
पंच्याण्णव का? पंच्याण्णव.
हो, वस्तू बा, ब्रँड बा, ब्रँड.
बरं बरं. हां, ही पण दुसऱ्या वेतात आहे का?
हो, दुसऱ्यामध्ये
दुसऱ्यामध्ये. आणि दुधाची काय कॅपॅसिटी हिची तिची?
दूध जवळजवळ बारा लिटर द्यायला पाहिजे एका टायमाला.
बारा लिटर एका टायमाला बारा.
हो, अकरा ते बारा लिटर द्यायला पाहिजे. हो, ही एक पण गाभण आहे, तोलावर ही पण ही पण दहा लिटर द्यायला पाहिजे हॉस्टेल काय.
बरं. ही गाभण आहे, ही पण तोलावर, ही पण दहा दहा लिटर द्यायला पाहिजे. हिचं सांगायला मग
तिचे पंच्याहत्तर हजार रुपये सांगायचे.
पंच्याहत्तर हजार सांगायला.
चार
तर शेतकरी बांधवांनो, हिचं पंच्याहत्तर हजार सांगायला, व्यवहारात कमी जास्त होऊन जाणार आहे.
जा ना, चालेल.
दुसऱ्या दुसऱ्या वेतामध्ये गाई आहेत आणि संपूर्ण गायींची तुम्हाला अंगाची साडीची संपूर्ण गॅरंटी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे मित्रांनो.
बस बस
पहा मित्रांनो, पाच आणलेले होता, एक विकली गेलेली, आता या चार आहेत आणि चार इंची माहिती तुम्हाला संपूर्ण दिलेली आहे. दुधाची दुधाची जी कॅपॅसिटी ती सांगितलेली आहे. दुसऱ्या दुसऱ्या वेतात आहेत आणि संपूर्ण गायींची तुम्हाला मायांगची आणि साडीची संपूर्ण गॅरंटी या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे मित्रांनो. तर कुठलीही गाय तुम्हाला आवडत असेल तर नक्की त्यांना संपर्क साधू शकता, कारण की व्हिडिओच्या माध्यमातून भरपूर लांबून गिऱ्हाईक येतात आणि या ठिकाणी त्यांच्या गायी लगेच विकल्या जातात. आता जवळपास तुम्हाला एक दीड तासामध्ये एक पण गाय दिसणार नाही या ठिकाणी, संपूर्ण गाय या विकल्या जातील मित्रांनो. ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून व्यवहार कसा झाला तो दाखवणार आहे. तर अशा टॉपच्या गायी खरेदी करण्यासाठी तुम्ही चेतनदादांना संपर्क साधू शकता. त्यांचा नंबर आपण व्हिडिओच्या माध्यमातून दिलेला असतो, त्या नंबरवर संपर्क साधू शकता मित्रांनो.
दिली ती, दिली ती. हो, ही बाकी आता चार बाकी.
चेतनदादा, तुमचं नाव आणि नंबर सांगा एकदा.
चेतन कोमल सिंग महाले, गाव वरखेडे, पंच्याण्णव पंचेचाळीस अकरा दहा बावीस मोबाईल नंबर.
बरोबर. आणि घरी आपल्याकडे गायी असतात कंटिन्यू.
हो, मिळतील. हो,
शेतकरी बांधवांनी आठ दिवस फोन केला म्हणजे लगेच तिथं गावावर येऊन तुम्ही त्यांना दाखवू शकतात.
शंभर टक्के मिळतील. हो,
तर आता ही गाडी कोणत्या दिवशी आली होती तुमची?
बुधवारी, बुधवारी दहा अकरा काय होते बुधवारी.
बुधवारी आली होती. बरोबर. अकरा गाय होत्या, त्या घरी पाच दिल्या, आता ही पाच या ठिकाणी आणलेल्या आहेत मित्रांनो.
गाय बाकी घरी हो, आज इथं.